भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव सांगा साहेब.
देवदास धर्माजी कांबळे, मुक्काम पोस्ट शंभाविंद्री, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
बरं साहेब, तुम्ही सध्या गाडी कोण चालवता साहेब? तुमच्याजवळची गाडी कोण चालवता?
आमची टाटा एस आहे.
अच्छा, दुसरी गाडी कोण चालवली साहेब आतापर्यंत?
बरं. लिलँड चालवला, त्याच्यानंतर आपला i20 चालवली, डस्टर चालवली.
अच्छा, बरं. अच्छा, म्हणजे एक्सपिरियन्स तुम्ही ड्रायव्हर आहात समजा याच्यामध्ये.
बिलकुल.
साहेब, बहुतेक तुम्ही मार्केटमध्ये असलेल्या सर्व गाड्या तुम्ही चालवल्या.
हो.
आता तुम्ही गणेश सरांचं तुम्ही आता भाडं मारलं याच्यामध्ये सिमेंटचं.
हो.
गाडी कशी वाटली साहेब इंट्रा 50 आमची?
आम्हाला एकदम आरामदायक वाटली. जागूनच मोसमही धरते, चढायला पण चांगली सनसन पद्धतीनं चढते, चांगल्या पद्धतीनं, एकदम मस्त नंबर एक. पुन्हा त्याच्यानंतर रिवर्स वगैरे घेताना बरोबर तंतोतंत बसते, तेवढी काय स्टेरिंग गिरिंग म्हणजे अशी जाम नाही, काही नाही. गाडी हलकी फुलकी पद्धतशीर चालवायला एकदम.
बरं, गळ्या बोळ्यामध्ये आपलं काम असते जास्त करून समजा बुलेरो पिकअपच्या समोर तोंड असते म्हणतो आपण त्याच्यामध्ये, त्या तोंडाचा आणि बघत तोंडाचा फायदा होते साहेब?
हो, जरासा फायदा होते बराच.
बरं, आता तुम्ही घाटावर गेले साहेब गाडीमध्ये, तुम्ही घाटामध्ये तुम्हाला मोसम तोडला, गेरबदला काम पडलं का?
नाही नाही, मोसम काय तुटलाच नाही. फक्त सिमेंटची एक गाडी समोर आली म्हणून आम्ही तिच्यासमोर काही काढली नाही.
अच्छा,
नाहीतर एकदम पदशीर गाडी निघाली.
म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला इतर गाडी तुम्ही जी चालवला अनुभव, म्हणजे गाडी तुम्हाला बेस्ट वाटली का साहेब बैठकीमध्ये?
एकदम नंबर एक. बैठकीमध्ये आरामदायक आहे. आम्ही हटून त्या खड्ड्यातून गतीरोधातून ज्यावेळेस ते वेगानं धावली गाडी पळवली, त्यावेळेस असं वाटतं की बस इतर गाड्यापेक्षा एकदम बेस्टपैकी आहे. काहीच जाणवलं नाही असं आम्हाला.
बरं साहेब, शेवटचा माझा असा प्रश्न आहे साहेब, याच्यामध्ये एखादा व्यक्ती तुम्हाला जर गाडीबद्दल जर विचारासाठी आला तर तुम्ही ते ही टाटाची गाडी रेफर करसाल का?
हो, बिलकुल बिलकुल. मी सरळ सरळ जे आहे ते हेच कंडिशन सांगणार, जे सत्य आहे तेच सांगणार. एकदम मला बढिया वाटतं.
चला, आम्हाला बोलल्याबद्दल धन्यवाद सर. Thank you.
धन्यवाद.